गुढीपाडव्यानिमित्त उद्या पार पडणाऱ्या सातपूर भवानीमाता बारागाडा यात्रोत्सवानिमित्त सातपूर गुढीपाडवा यात्रोत्सव समितीतर्फे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. या पार्श्वभूमीवर सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील वाहतूक मार्गात रविवार दिनांक 30 मार्च दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत पोलिसांकडून बदल करण्यात आलेला आहे. रस्त्यावरील सकाळ सर्कल ते महिंद्रा सर्कल या मार्गावरून दोन्ही बाजूने येणाऱ्या आणि जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंद असून सर्व वाहतूक सकाळ सर्कल, अचानक सर्कल, गंगामाई सोसायटी, जलतरण तलाव, महिंद्रा सर्कल मार्गाने इतरत्र जातील. नागरिकांसह औद्योगिक वसाहतीशी संबंधित वाहनांनी या पर्यायी मार्गाचा वापर करावा, असे आवाहन शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त चंद्रकांत खांडवे यांनी केलं आहे. सातपूर पोलीस प्रशासनाच्या वतीने 12 गाड्या यात्रोत्सव तसेच रमजान ईद उत्सवानिमित्त कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सर्व सण शांततेत साजरे व्हावेत म्हणून सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनात रूट मार्च काढण्यात आला. तर संपूर्ण यात्रा मार्गाची पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी मनपा प्रशासन, विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली. 12 गाड्या ओढणारा श्री गणेशाचा पारंपरिक मिरवणूक मार्ग, सातपूर गाव मेन रोड, भवानीमाता गड, कुस्त्यांची दंगल होणाऱ्या ठिकाणी पाहणी करत मनपा आणि विद्युत विभागास योग्य त्या सुरक्षा उपायाच्या सूचना दिल्याचं पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी म्हटलेलं आहे.
गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी होणाऱ्या बारा गाड्या उत्सवाच्या अनुषंगाने आज सर्व गावकऱ्यांच्या बरोबर आणि पोलीस प्रशासनाच्या बरोबर सर्व रूट मार्गाची या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. आमच्याबरोबर MSCBचे अधिकारी आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी देखील या ठिकाणी आहेत. पूर्ण रूटची आज पाहणी झालेली आहे. रूटमध्ये काही अडथळा आहे का, वायरिंगच्या अनुषंगाने काही प्रॉब्लेम आहेत का, किंवा इतर कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्ताचे पॉईंट कुठं कुठं लावण्यात यावेत याबाबतची सर्व खातरजमा आज करण्यात आलेली आहे. आणि येणारा जो उत्सव आहे तो शांततेमध्ये आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये नक्कीच या ठिकाणी पार पाडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. याबाबत सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. याची पोलीस स्टेशन स्तरावरती देखील मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगमध्ये याबाबत माहिती देण्यात आलेली आहे आणि त्याप्रमाणे कारवाई सुरू झालेली आहे.
यावेळी यात्रा उत्सव समिती अध्यक्ष प्रकाश निगळ, श्री गणेश कैलास निगळ, कार्याध्यक्ष शिवाजी भंद्रे आणि तानाजी निगळ, माया काळे आदींसह अनेक सातपूरकर ग्रामस्थ उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.